Kagal तालुक्यातील मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केलेल्या आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी Kolhapur district reporters welfare association आणि वारणा कोडोली परिसरातील पत्रकारांच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांना देण्यात आलं. मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी बातमी दिल्याच्या रागातून मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्यासह साथीदारांनी तिराळे यांना मारहाण केली होती. या घटनेचा Kolhapur district reporters welfare association आणि वारणा कोडोली परिसरातील पत्रकारांच्या वतीनं निषेध करण्यात आला. संबंधित आरोपींवर अटकेची तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पत्रकारांनी केली. मागणीचं निवेदन कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांना देण्यात आलं. यावेळी Kolhapur डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, संजय पाटील, आनंदा वायदंडे, प्रकाश मोहरेकर, राजकुमार जाधव, बाबासो जाधव, बाबा माने, सनी काळे, कृष्णात हिरवे, अजित लोकरे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.